Kalyan पूर्वमधील कोळशेवाडी पोलीस ठाण्यात उत्तर भारतीय टोळीविरोधात आणखीन एक फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. या टोळीत दोन प्रमुख आरोपी राजेश उपाध्याय आणि प्रवीण सिंग यांच्या विरोधात दुसरा एफ I R क्रमांक दोनशे पासष्ट दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलाय. ही कारवाई माजी राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर देवेंद्र सिंग यांच्या तक्रारीवरून करण्यात आली आहे. तक्रारीनुसार आरोपीने केडीएमसीकडून सचिन अपार्टमेंट ही इमारत बेकायदेशीर घोषित करून एम एस एम ई मंजुरी मिळवून देण्याचं आमिष दाखवले आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे डॉक्टर सिंग यांच्याकडून तब्बल तीन कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. दोन हजार एकवीसमध्ये आरोपींनी बनावट डीडद्वारे बारा लाख रुपये उकळले होते, परंतु नंतर डीड रद्द करण्यात आली. कामात होणाऱ्या विलंबाबाबत विचारणा केल्यानंतर आरोपींनी फिर्यादीला धमकी दिली आणि दावा केला की आमच्या मागे सीमा द्विवेदींचा पाठिंबा आहे. याआधी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मुंब्रा पोलीस यांच्या आरोपीविरोधात पहिला एफ I R क्रमांक चौऱ्याण्णव दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला होता. तपासात उघड झालं की आरोपींनी फसवलेली रक्कम त्यांच्या कुटुंबियाच्या खात्यात वर्ग केली होती. कायदेशीर सल्ल्यानंतर डॉक्टर सिंग यांनी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात एफ I R दाखल केली. आज आरोपींनी kalyan न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, परंतु न्यायालयाने तो फेटाळून लावला. तरीही आरोपी अद्याप मोकाट असून पोलीस त्यांना अटक कधी करणार असा थेट सवाल फिर्यादी डॉक्टर सिंग यांनी उपस्थित केलाय. Bureau report, Janshakti, Kalyan.